मध्ये दंगल झाल्याचं सांगितलं जात आहे वस्तुस्थिती काय ही सध्या शांतता आहे आम्हाला जेव्हा माहिती मिळाली आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ धरंगावाचा पूर्ण स्टाफ पायाधी स्टाफ आर सी पी आम्ही पोचलो आहे काही प्रकार झाला आहे काय घटना आहे काही दुकानं वगैरे फुटले आहेत आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे मान्य एस पी साहेब आहेत आय डी सी साहेब आहेत डी एस पी साहेब आहेत आमचं पूर्ण स्टाफ आहे आर सी पी आहे सध्या आता गावात शांतता आहे आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल त्या संदर्भाने तपास चालू आहे आम्ही सध्या जरा शांतता करतोय आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे तोच तपास चालू आहे कारण आम्ही सगळे आता पहिली शांतता करतोय सगळेजण थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल नेमकं काय भेटलंय काय म्हणतोय दोन दुकाने इकडे एक चप्पलचं दुकान जवळलं गेलं आहे तिकडे एक दुकान फुटलंय टीव्हीचं आणि एक वेफरचं दुकान फुटलय तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो आम्ही नाही अजून एक एक आरोपी घेतला ताब्यामध्ये संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो आम्हाला थोडा वेळ द्या मंत्री वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाला नाही अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी about thank you thank you. please <coughs> <coughs>